कारण या पहिल्या उंच कट्ट्यावर तुम्हाला उंच छोटी छोटी चौकोनी दगड दिसतात का? या दगडांवरती त्या काळात सागाचे लाकडी प्लेयर्स किंवा उंच खांब असायचे. आणि या उंच खांबांवरती हा महाराजांचा राजवाडा आहे ना, हा राजवाडा प्रशस्त असा दोन मजली होता. पण ज्यावेळी रोपवेने जे लोक येतात, तुम्ही आलात, त्या बाजूला एक डोंगर आहे, तर त्या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. या डोंगरावरून इंग्रजांचे दोन अधिकारी, त्या दोघांची नावं आहेत कर्नल क्रोथार आणि मेजर हॉल, यांनी काय केलं, या गडावरचे दारुकोठार उद्ध्वस्त केले. आणि दारुकोठार उद्ध्वस्त केल्यामुळे इतिहासकाराच्या नोंदीप्रमाणे हा जो किल्ला आहे ना, 11 ते 12 दिवस जळत होता. म्हणून तुम्हाला रायगड किल्ला हा जळून गेल्यामुळे तुम्हाला पडक्या अवस्थेत किंवा भग्न अवस्थेत पाहायला मिळतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्ही जर राजस्थानला गेलात तर राजस्थानची प्रत्येक किल्ले चांगले आहेत. मग आपल्या मराठी राजाचे किल्ले महाराष्ट्राचे का उद्ध्वस्त आहेत? कारण कल्पना करा, आपले महाराज कधी कुणाला शरण गेले नाही. म्हणून एका शायराने एक शेर म्हटला गेलाय, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्यांची जात आहे. कल्पना करा, हा छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा आहे. हा जो पहिला जो चौथरा दिसतो ना, हे महाराजांचं राहण्याचं ठिकाण आहे. महाराज येथे 10 वर्ष राहिले. याच वाड्यामध्ये, याच परिसरामध्ये आपल्या महाराजाने अखेरचा शेवटचा प्राण सोडला, तो म्हणजे 3 एप्रिल 1680 ला. म्हणून आज त्या काळातला राजांचा प्रशस्त वाडा आहे. म्हणून या वाड्यामध्ये आणखी एका शायराने एक शेर म्हटलं गेलाय, अंधार पार झाला, अंधार पार झाला, क्रांती युवा पाहिजे आणि या देशाला पुन्हा दिवा युवा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर या राजवाड्याच्या उजव्या बाजूला बघा, इकडे या पाण्याच्या.